नाही, त्याचा निदर्शक होता. त्यामुळं आपण पुढं जाऊ. अत्यंत या काळाविषयी, बरबटलेल्या काळाविषयी मी बोलत होतो की आमच्या कविकुळामध्ये ज्या पद्धतीचं सध्याचं वातावरण आहे ते बघितल्यानंतर श्रीधरसारखा कवी ज्या निष्ठेनं आणि ज्या व्रतस्थ पद्धतीनं कविता लिहितो ती निष्ठा आणि ते व्रतस्थपण उठून दिसणारं असं आहे. आणि स्वाभाविक त्यामुळंच अशा कवीवर विशेषांक प्रकाशित होणं ही मला मराठी साहित्यातली अत्यंत महत्त्वाची अशी घटना वाटते. मला हेही माहीत आहे की विशेषांक काढण्यासाठी श्रीधरनं कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप या संपूर्ण प्रक्रियेमध्ये केला असेल असं मला वाटत नाही, कारण त्याचा संकोची स्वभाव मी जाणून आहे, आपण सगळेच जाणून आहोत. त्यामुळं आपल्यावर विशेषांक यावा याचा आनंद होण्यापेक्षा जे अवघडले पण त्याच्या संपूर्ण देहबोलीमध्ये आता आपल्याला दिसतंय हा त्याच्या एकूण जगण्याचाच भाग आहे. आपण सतत फोकसमध्ये राहावं, सतत चर्चेमध्ये राहावं, आपल्याविषयी सतत बोलल्या जावं, आपलं छापून आलेलं सतत झळकत राहावं, ते सतत पोस्ट करत राहावं, त्यानंतर त्याच्यावर येणाऱ्या लाईक्स कॉमेंट्स मोजत बसाव्यात आणि त्याच विश्वामध्ये स्वतःला गुरफटून घ्यावं या वृत्तीचा हा कवी नाही. आणि म्हणूनच त्याच्यावरचा हा जो संग्रह आहे, आपलं विशेषांक आहे, त्या विशेषांकाचं मोल हे निश्चितपणे मोठं आहे. हा स्वतःचा चेहरा सतत हलता ठेवण्याचा काळ आहे. अनेकांना असं वाटतं की आपण जर चर्चेत राहिलो नाही, आपण जर दिसत राहिलो नाही तर हे लोक आपल्याला विसरतील की काय, हा काळ आपल्याला सोबत घेत नाही की काय, अशा प्रकारची भावना सगळ्यांच्या मनामध्ये असते. आणि त्यामुळं सतत आपण कोणत्याही पद्धतीनं मी जिवंत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ते जिवंतपण आपण कोणकोणत्या मार्गाने दाखवत असतो, तर आपल्याला असं वाटतं की माझं असणं समाज माध्यमावर सतत प्रतिबिंबित करणं हेच माझ्या जगण्याचं आजचं गमक आहे. ते जर मी केलं नाही तर मी या काळात जगतो आहे की नाही अशा प्रकारची शंका यावी असं आजचं वातावरण आहे. परंतु कविता लिहिणं ही काही इतर गोष्टी आपण करतो तितक्या सहजपणे करण्याची गोष्ट नसते. श्रीधरसारखा आमचा मित्र अत्यंत अव्यभिचारी निष्ठेनं गेल्या 30 ते 35 वर्ष कविता लेखन करतोय आणि मोजके दोनच कविता संग्रह, त्या दोन संग्रहांमधल्या कवितांची संख्या मोजली तर 100-125 असेल, इतक्या संतपणे त्याचं कविता लेखन सुरू आहे. आणि हे सगळं करत असताना त्याची कविता ही मात्र मराठी वाचकावर, रसिकावर अमिट अशी छाप सोडते आहे. मित्रो, मी कविता लिहितो, आम्ही सगळे समकालीन मित्र कविता लिहितो. एकाच काळामध्ये 3 पिढ्यांचे कवी एकत्रित कविता लिहित असतात आणि त्या सगळ्यांचं कविता लेखन आपापल्या गतीनं सुरू असतं. अनुराधाताईंनी बोलता बोलता सांगितलं की या पिढीचे कवी कशा पद्धतीनं कविता लिहित आहेत. मला स्वतःला तुम्हाला हे सांगायला आवडेल की आमचे सगळे जे समकालीन मित्र आहेत त्यांची कविता तर आम्ही वाचतोच, गंभीरपणे वाचतो, ती कविता आवडते सुद्धा. त्या कवितेचं सगळ्या मित्रांच्या कविता वाचताना त्या कविता आहेत हेही जाणवत असतं. त्या सगळ्या कविता, त्यांचे संग्रह आणि त्या संग्रहांमधून त्यांना जे काही व्यक्त व्हायचं आहे ते आपल्यापर्यंत पोचत असतं. परंतु बरेचदा कविता आवडते पण कवी आवडत नाही असं काहीतरी होत असतं. एखादीच कविता आवडते, बाकी कविता आवडत नाही असं सुद्धा होतं. हे असं का होतं याचा जेव्हा मी विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की सतत 20, 25, 30 वर्ष जर तुम्ही कविता लिहित असाल तर कविता लिहिणं ही सवयीची गोष्ट होऊन जाते. आणि एकदा ती सवय कवी म्हणून तुम्हाला अंगी बाणवल्या गेली की कोणत्याही विषयावर कविता रचता येऊ शकते. आणि कवितेचं जर रचना आहे ते हुशारीनं अनेक कवी करत असतात. भाषा कमवलेली असते, कमवलेल्या भाषेमध्ये अनुभव फक्त रचायचा असतो आणि रचून काहीतरी रचना करायची असते. बऱ्याचदा ही जी रचना असते ती रचना कविता सदृश असते, ती कविता नसते. अनेक कवींच्या बाबतीत असं बघायला मिळतं की आपल्याला त्यामधली भाषा खुणावते, त्यामधल्या प्रतिमांचं विश्व काहीतरी वेगळं वाटतं, परंतु संपूर्ण कविता वाचल्यानंतर असं लक्षात येतं की हे काहीतरी गारूड आहे आणि या कवितेमध्ये शब्दांचा फुलोरा आहे, अनुभवाचं काहीतरी आहे, परंतु या कवितेत जीव नाही, या कवितेत जीव नाही. मग आता ही जीव नसलेली कविता कशी असते आणि जीव असलेली कविता कशी असते?
आता या गोष्टीचा समीक्षेच्या किंवा तात्विक पातळीवर विचार केला तर कदाचित याची उत्तरं नाही सापडू शकणार. तुम्ही मलाच म्हटलं की बाब एखाद्या कवितेत जीव असतो म्हणजे नेमकं काय असतं ते पटवून द्या, किंवा एखाद्या कवितेत जीव नसतो म्हणजे काय नसतं ते सांगा, ते मला सांगता येणार नाही. पण मी तुम्हाला हे सांगू शकतो की कवितेत जीव असतो हे अस्सल वाचकाला आणि रसिकाला कळत असतं, आणि तो कविता वाचल्यानंतर त्याला कळतं की मी काहीतरी वेगळं वाचलेलं आहे आणि ज्या कवितेमध्ये काहीतरी प्राणासारखं सळसळत आहे आणि ती सळसळ या शब्दांमधून माझ्यापर्यंत पोचलेली आहे. हे जे त्या रसिक वाचकाला कळत असतं हे नेमकं काय असतं हे मी श्रीधरच्या कवितेच्या निमित्तानं तुमच्याशी बोलतोय, कारण श्रीधरच्या प्रत्येक कवितेमध्ये रसिकाला वाचकाला हवा असलेला जीव तुम्हाला बघायला मिळू शकतो. त्याचा प्रत्येक शब्द अत्यंत निगुतीनं रचलेला असतो. त्या शब्दाचं त्या कवितेमधलं जे स्थान आहे ते स्थान तोलून मापून त्या ठिकाणी त्यानं ते दिलेलं असतं. कवितेची रचना म्हणजे काही ओळींची उतरण नसते किंवा ओळी मागून ओळी लिहित गेलं म्हणजे कविता होत नसते. कवितेतल्या पहिल्या शब्दाचा नाही तर पहिल्या अक्षराचा संबंध या कवितेच्या शेवटच्या अक्षराशी असतो आणि ती दोन अक्षरं त्या संपूर्ण कवितेचा तोल सांभाळून असतात. तो जो तोल सांभाळणं असतं, ती तोल सांभाळण्याची जी लय असते ती लय अनेकदा अनेकांना सापडत नाही आणि म्हणून शब्द अतिशय ताकदीनं, नेटकेपणानं, नेमकेपणानं वापरणं हे अनेक कवींना साधत नाही. श्रीधरची कविता मात्र याला अपवाद आहे. त्याची कोणतीही कविता काढून तुम्ही बघा आणि त्यातल्या कोणतीही ओळ वाचा, तुम्हाला कळेल की यातला प्रत्येक शब्द या कवीनं किती निगुतीनं त्या ठिकाणी ठेवलेला आहे, किती विचारपूर्वक ठेवलेला आहे. याशिवाय दुसरा शब्द या ठिकाणी शक्यच नाही. इतक्या पराकोटीच्या शब्दांच्या निवडीतून त्या त्या शब्दाची निवड केलेली असते आणि अस्सल कवी तेच करत असतो. हे सगळं करताना तो त्या जीव ओततो, त्या ओळींमध्ये जीव ओततो, म्हणजे तो तो नेमकं काय हा तर कवी कवितेत जीव ओततो म्हणजे कवी आपल्या जगण्यातलं जे सत्व आहे ते सत्व त्या शब्दांना देत असतो.
त्याच्या प्रत्येक शब्दांना त्याच्या जगण्यातलं सत्व बिलगलेलं असतं. मग हे सत्व कवी कुठून कमावतो? प्रत्येकाला हे सत्व कमावता येतं का? याचा जेव्हा आपण विचार करू तेव्हा आपलं असं लक्षात येईल की जगण्यातलं सत्व सांभाळणं ही अत्यंत कठीण गोष्ट असते, अत्यंत जिकरीची गोष्ट असते. ती भल्या भल्यांना जमत नाही, भल्या भल्यांना जमत नाही. त्याकरता तुम्हाला खूप मोठं मोल द्यावं लागतं. जगण्याची मूल्य कसोशीनं पाळावी लागतात, नैतिकता सांभाळावी लागते. एकूणच जगण्यामध्ये मूल्य, तत्व आणि नैतिकता याचं जे अधिष्ठान आहे त्यावर स्वतःला उभं करावं लागतं. हे करणं सोपं नसतं. निसरड्या वाटा खूप असतात, तडजोडी कराव्या लागण्याचे प्रसंग खूप येतात. पण अशा वेळी सुद्धा आपण आपली मूल्य सांभाळत, आपलं तत्व सांभाळत, आपली नैतिकता सांभाळत जेव्हा या सगळ्या गोष्टी करतो तेव्हा जो ताप सहन करावा लागतो, जो दाह सोसावा लागतो, जी अस्वस्थता, जी घुसमट, जीवघेणी घुसमट.